नमस्कार मंडळी, पावसाळा आला की हिरवीगार झाडं, थंडगार वारा आणि मातीचा सुवास मनाला प्रसन्न करतो. पण या ऋतूमध्ये फक्त सौंदर्यच नाही तर अनेक आरोग्याच्या समस्या सुद्धा दारात उभ्या असतात. सर्दी, खोकला, ताप, पचनाचे विकार, ॲलर्जी, त्वचेचे त्रास हे सर्व पावसाळ्यात खूप पटकन होतात. हे टाळण्यासाठी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी इम्युनिटी मजबूत करणारा आहार खूप महत्त्वाचा असतो. तर चला पाहूया की आपल्या दैनंदिन स्वयंपाकघरातले कोणते पदार्थ पावसाळ्यात इम्युनिटी बूस्टर म्हणून काम करतात. नंबर 1, कोमट पाणी, आरोग्याचं कवच. पावसाळ्यात थंड पाणी पिणं टाळावं, कारण यामुळे पचनशक्ती आणखीनच मंदावते आणि सर्दी खोकला वाढू शकतो. त्याऐवजी उकळलेलं किंवा कोमट पाणी प्या. असं पाणी शरीरातील जंतू नष्ट करतं, विषारी घटक बाहेर काढतं आणि घशाला आराम देतं. दिवसातून 3 ते 4 वेळा कोमट पाणी घेतल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि इन्फेक्शन्सपासून नैसर्गिक संरक्षण मिळतं. नंबर 2, आले, पावसाळ्यातलं नैसर्गिक औषध. मित्रांनो, आल्याचा उष्ण गुणधर्म या दमट ऋतूत सोन्याहून पिवळा ठरतो. त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे संसर्गापासून बचाव करतात. सकाळी कोमट पाण्यात आल्याचा रस टाका, मधासोबत थोडे आले घ्या किंवा चहात आल्याचा किस घालून काढा तयार करा. या सगळ्या पद्धतींनी रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचन सुधारतं. नंबर 3, गरमागरम भाज्यांचं सूप. थंड व दमट हवामानात सूप हा उत्तम पर्याय आहे. यातून जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. टोमॅटो, गाजर, पालक, लसूण, आले आणि मिरी टाकून बनवलेलं सूप शरीर गरम ठेवतं आणि सर्दी खोकला टाळतं. पोट हलकं राहतं, थकवा कमी होतो आणि टॉक्झिन्स बाहेर निघतात. रोज एकदा सूप घेतलं तरी पावसाळ्यातील आजार दूर राहतात. नंबर 4, मूग डाळ, सहज पचणारा प्रथिनांचा खजिना. मित्रांनो, पावसाळ्यात जड अन्न टाळायला हवं. मूग डाळ ही हलकी, पौष्टिक आणि पटकन पचणारी असल्याने हा सर्वोत्तम पर्याय आहे. अंकुरित मूग डाळ सलादमध्ये, मूग डाळीचं सूप किंवा पातळ आमटी हे प्रकार पावसाळ्यासाठी परिपूर्ण आहेत. नियमित सेवनाने पचन सुधारतं, गॅस, अपचन दूर होतं आणि शरीराची इम्युनिटी वाढते. नंबर 5, गाजर, हिरवं सफरचंद, संत्र्याचा ज्यूस. मित्रांनो, हा नैसर्गिक इम्युनिटी ड्रिंक आहे. गाजरातलं बीटा कॅरोटीन त्वचा आणि डोळ्यांसाठी उपयुक्त आहे. हिरव्या सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स शरीराला डिटॉक्स करतात. संत्र्यामधलं व्हिटॅमिन सी संसर्गाशी लढायला मदत करतं. हा रस सकाळी घेतल्यास शरीर दिवसाची ऊर्जा मिळवून हंगामी आजारांपासून लढायला तयार राहतं. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं झालं तर कोमट पाणी, आले, सूप, मूग डाळ आणि ताज्या फळांचा रस हे तुमचे नैसर्गिक साथीदार आहेत. पावसाळ्यात ही छोटी पण महत्त्वाची सवय अंगीकारली तर तुम्ही आजारांपासून दूर राहून ऋतूची मजा आरोग्यासह घेऊ शकता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि आरोग्य टिकवण्यासाठी हे उपाय दैनंदिन जीवनात वापरा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.